पालघर जिल्ह्यातील सफाळे येथे भीषण अपघात घडला. तांदुलवाडी मार्गावर भरधाव वेगानं जाणाऱ्या रिक्षासमोर अचानक एक भटका कुत्रा धावत आला. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचे नियंत्रण सुटले आणि रिक्षा पलटी झाली. या अपघातात रिक्षा चालक व रिक्षातील प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सफाळे ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या व्हिडिओमध्ये रिक्षा पलटी होताना आणि त्यानंतर नागरिक धाव घेताना स्पष्टपणे दिसून येते. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये मोठा संताप पसरला आहे. भटक्या कुत्र्यांची समस्या गंभीर आहे. सफाळे, तांदुलवाडी तसेच पालघर जिल्ह्यातील आजूबाजूच्या ग्रामीण भागात गेल्या काही महिन्यांपासून भटक्या कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढली आहे. हे कुत्रे केवळ रस्त्यांवर अडथळा निर्माण करत नाहीत, तर काही वेळा नागरिकांवर हल्ले करण्याचे प्रकारही घडले आहेत. विशेष पहाटे आणि रात्रीच्या वेळी कामावर किंवा शाळेत जाणाऱ्या नागरिकांना याचा फार त्रास सहन करावा लागतो.